रामटेक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांनी महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांना पराभूत करून दणदणीत विजय मिळवला आहे. या विजयानं काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून विजय जल्लोष साजरा केलाय. काल मंगळवारला सकाळी 8 वाजतापासून मतमोजणीला सुरुवात झाली होती. सुरुवातीला शिवसेनेचे राजू पारवे यांनी 2000 मतांनी आघाडी घेतल्यानं काँग्रेस कार्यकर्ते नैराश्य होते. मशीनमधील मतमोजणी सुरू झाल्यानंतर श्यामकुमार बर्वे यांनी आघाडी घेतली, ती शेवटपर्यंत कायम ठेवली. अत्यंत अटीतटीच्या निवडणुकीमध्ये श्यामकुमार बर्वे विजयी झाल्यानं कन्हान परिसरात राजेंद्र मुळक यांचा जनसंपर्क कार्यालयात कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून, फटाके फोडून, मिठाई वाटप करून विजय जल्लोष साजरा केलाय. तसेच अनेक कार्यकर्त्यांनी नवनिर्वाचित खासदार श्यामकुमार बर्वे यांना पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.